नमस्कार, Smitankit Multicreationsमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे उपवासाचे अनारसे. त्यासाठी लागणारे साहित्य आहे वरईचे तांदूळ, गूळ आणि वरती चवीला जायफळाची आपण पूड टाकणार आहे आणि काजू बदाम आपल्याला वरती डेकोरेशनसाठी. हे सगळं उपासाला चालतं. तर ही वरई आहे ती मी निवडून घेतलेली आहे आणि गूळ आपण अंदाजे तुमच्या प्रमाणानुसार, म्हणजे साधारण तुम्हाला सांगते, अर्धा किलो वरई जर घेतली, म्हणजे वरईचे तांदूळ जर घेतले तर साधारण 350 ग्रॅम गूळ घालायचा. तर मी हा एवढा गूळ नाही वापरणार आहे, अर्धी वाटीच गूळ वापरणार आहे. तर आता आपण सुरू करू. या भांड्यामध्ये मी वरईचे तांदूळ काढून घेतले. आपण याच्यात पाणी घालणार आहे आणि ही स्वच्छ 2-3 वेळा धुवून घ्यायची आणि एकदा धुवून झाली की याच्यात पाणी घालून साधारण 3 दिवस रोज याचं फक्त पाणी बदलायचं, हलवायची नाही बिलकुल. फक्त धुवून, आत्ता फक्त धुवायचं आणि 3 वेळा नंतर लास्टला पाणी घालून ठेवायचं. असं रोज त्याचं पाणी बदलायचं 3 दिवस, बाकी काहीच करायचं नाही. इथं आपण आता स्वच्छ धुवून घेऊयात. इथं मी 3 ते 4 वेळा धुवून घेतलेले तांदूळ. आता हे मी असं झाकून ठेवणार आहे आणि असं मी 3 दिवस करणार आहे. रोज फक्त 24 तासानंतर बरोबर पाणी बदलत राहायचं आणि तिसऱ्या दिवशी पूर्ण पाणी गाळून म्हणजे पाणीवरती स्वच्छ दिसतं ते पाणी नंतर काढून टाकायचं. 3 दिवस झालेले आहेत. आता हे पाणी मी काढून या चाळणीमध्ये चाळून घेणार, पाणी पूर्ण काढून घेणार. निथळलं पाणी सगळं की मग आपण ते वाळवायचं एखाद्या कॉटनच्या कपड्यावर, फक्त उन्हामध्ये नाही, सावलीमध्ये 2 ते 2.5 तासात वाळवायचं. इथे बघू शकता ह्या चाळणीमध्ये मी वरई टाकलेली आहे. आता पूर्ण पाणी निथळलं की हे मी कॉटनच्या कपड्यावर टाकून वाळून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता वरई एकदम छान वाळलेली आहे एकदम. आता मी ही मिक्सरच्या भांड्यात टाकून त्यात अर्धा वाटी गूळ मिक्स करणार आहे. त्यासाठी आधी या गूळ हा मी ताटलीत टाकून या पिठामध्ये एकत्र करून मग मिक्सरला फिरवणार आहे. ह्याच्यात सगळा गूळ टाकला आहे. आणि हा असा चांगला मिक्स करायचा ह्याच्यात. ह्याच्यात तुम्ही जायफळ पावडर टाकू शकता किंवा वेलदोड्याची पावडर पण टाकू शकता, तुमच्या आवडीवर आहे. मी इथं वेलदोड्याची पूड टाकते.
आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग सगळं हे मिक्सरच्या भांड्यात टाकून ह्याचं असं घट्ट गोळा बनवायचा आहे. ते सगळं आता मिक्सरमध्ये फिरवलं की ते मिळून येईल. इथे बघू शकता असं मिक्सरमध्ये व्यवस्थित घट्ट गोळा झाला आहे. तुम्ही यात अजून एक गोष्ट करू शकता की आधी वरईचं जे आहे ते पीठ करून घ्यायचं बारीक मिक्सरला आणि नंतर मग गूळ मिक्स करून परत एकदा मिक्सरला फिरवायचा. दोन्ही पद्धतीने तुम्ही करू शकता, फक्त व्यवस्थित एकजीव झाला पाहिजे. आणि आता हा गोळा मी डब्यात ठेवणार, जेवढा पाहिजे आत्ता अनारसे करायला तेवढा घेऊन थोडा थोडा करून करणार. बाकी बंद डब्यात एकदम हवा पण नाही लागली पाहिजे, असं करून आपण फ्रीजमध्ये बराच काळ ठेवू शकतो आणि पाहिजे तेव्हा अनारसे बनवून खाऊ शकतो. इथे आपला हा गोळा जो आपण मळून घेतला आहे अनारशाचा, तो आता आपण त्याची एक छोटी गोळी बनवून आपण पोलपाटावर लाटून घेणार आहोत. इथे त्यासाठी मी पोलपाटावर एक असं प्लास्टिकचं पेपर घेतला आहे. याला इथे थोडंसं मी तेल लावणार आहे. तेल लावलं की हा गोळा आहे छोटा केलेला, तो असा ठेवून त्याला आपण असं पेपरने हे करून प्लास्टिकच्या त्याच्यावर लाटायचं आहे. हे अशा पद्धतीने मी लाटून घेतले. तर मला छोटे छोटे अनारसे आवडतात म्हणून मी काय केले, माझ्याकडे छोटी वाटी, त्यांनी मी त्याचं बरोबर गोल काढणार आहे वाटीने. तुम्ही अख्खं तुमच्या अंदाजे तुम्ही घेऊ शकता किंवा वाटीने अंदाज पाहिजे तसे गोल कापू शकता. पुऱ्या करतो तसंच सेम. हे बघा, मी वाटीच्या आकाराने कट करून घेतला आहे. आता उपासाला कोणाला खसखस चालते किंवा नाही चालत ते तुम्ही बघा, मला चालते म्हणून मी इथं खसखसचा वापर करणार आहे. इथं प्लेटमध्ये खसखस घेऊन मला लावली आहे. आता गॅसवर कढई तापवून तेल पूर्ण तापलं की गॅस थोडा कमी करायचा, लो फ्लेमवर अनारसा आपल्याला हा तळायचा आहे. तुम्ही तेलात तळू शकता किंवा तुपामध्ये. तुम्ही बघू शकता अनारसा असा फुगत चालला आहे आणि रंग पण बदलतोय. ह्याला मी पलटी केलाय, ह्याचा रंग पण छान आलाय आणि मस्त फुगला पण आहे. गूळ आणि पिठाचं प्रमाण व्यवस्थित झालं पाहिजे. गूळ जरा जास्त झाला तर ते मोकळे. हे बघा, अशा प्रकारे मी मला पाहिजे तेवढे 4 अनारसे मी तळून घेतलेत. बघू शकता, खूप छान आणि कुरकुरीत मस्त झालेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि खसखसचं फक्त लक्षात ठेवा की ज्यांना चालतंय त्यांनी वापरा, नाहीतर खसखसच्या ऐवजी तुम्ही प्लेन किंवा वरती मग काजू, बदाम, पिस्ता यांचं हे मिक्सरमध्ये बारीक करून थोडंसं ओबडधोबड वाटून ते त्याच्यावर टाकून तसं पण तुम्ही तळू शकता. तुम्ही नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.